तर नमस्कार मित्रांनो, मी किरण गीते पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलला. तर अचानक बनलाय प्लॅन, आम्ही आलो होतो मार्केटला इथं भांबेडला आणि तिथून हे दोघे जण यो आणखी दोन भेटले, राज आणि अमर, आणि त्यांनी आम्हाला घेऊन आलं इकडे. बघू शकता खोर्निंको डॅमला. च्या मारी, फक्त आम्ही याच्यासाठी आलो होतो आणि इथं आता आलो खोर्निंको डॅमला. हा बघा, हा त्याचा पाट आहे. कसला वाहतोय भाई, डेंजर वाहतोय ना. हा बघा, डेंजर एक नंबर. पाणी उडाला, पाणी उडाला.
टाकूया का याच्यात?
हा, सोनू तिथं जाऊया, फोटो काढूया आणि पाठी येऊया.
एवढाच आहे.
लाजरी आहे ती.
नाही, ती भाजी आहे.
ती लाजत, तुम्हाला लाजत नाही ती, दुसऱ्या कोणाला लाजते.
असते चला, असते चला भाई.
हा बघू शकता माझ्या पाठी खोर्निंको डॅम आहे पुरा मोठा. वरपर्यंत जाणार नाही कारण अर्धा तास लागेल वरती जायला, अर्धा तास खाली यायला. आपल्याला घरी जायला 8 वाजतील रात्रीचे. तर आपला इथंच एक पॉइंट आहे, हे धावतंय माझंच. आपण करूया ना तिथं, करूया व्हिडिओ करूया एक.
वरती जायला लागला आपल्याला.
केवढा मोठा डॅम आहे आणि फेमस पण आहे तसा.
मी आलो आता फेमस होणार.
हा, व्हिडिओ कधी जाणार पुढल्या वर्षी?
ते आम्ही काय सांगू शकत नाही आता.
तुम्ही सपोर्ट करा, मग आम्ही राउटर घेऊया.
हा. अमर, एक आपल्याला ना सेम त्यांना ना गावाला एक राउटर घेऊया.
तुम्ही सपोर्ट करा, आम्ही राउटर घेऊ.
तुम्ही आम्हाला गिफ्ट पण करू शकता. ऍड्रेस आहे माझा.
ॲड्रेस आहे माझा.
इथून आहे ना.
इथं मेन आहे. मग करायला लागला बघ. ते न्यू
मस्त.
मी नाही येणार पुढं.
एक नंबर भाई. हा धावताय पुढं. अरे कसलं बघाय, बापरे बाप, खतरनाक. कधी मी आलो नव्हतो मला पावसाळ्यातून असं मी कधीच आलेलो नाही. बापरे खतरनाक. एक नंबर नजारा, एक नंबर. आलेल्याचा फायदा झाला मित्रांनो. आपण कधी कंटिन्यू आपण मे मध्ये येत होतो, आता पावसातून बघ हा नजारा, आई शपथ. आपण हा कधी मिस केला होता, कधीच बघितला नव्हता हा भाई. काय दिसतोय, बाप रे बाप, एक नंबर, एक नंबर.
असं हाय का कोकणातच फक्त भेटल, असं कोकणातच बघायला भेटत. हे खतरनाक. काय हाय बाप रे बाप. आता ड्रोन पाहिजे होता, ड्रोन. खतरनाक प्लेस, खतरनाक. तर मित्रांनो एवढा भारी नजारा होता ना, एक नंबर नजारा बघत लाल. आता एवढ्या टाइम आम्ही आलो, 2-3 वेळा आम्ही आलो होतो या डॅम वरती, पण मे मध्ये नाहीतर डिसेंबर मध्ये तेव्हा हे पाणी नसायचं. आणि आता बघा पावसाळ्यातून केवढं मोठं रौद्र रूप घेतलेलं आहे, लय भारी, ऑसम. तर चला आता इथून जाऊया पटपट पटपट घरी. ह्या भिजला पूर्ण, घरी आपल्याला शिवा पडतील.